हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत सहा जाहिराती पाहणार आहोत. ह्या सहाही जाहिराती महत्त्वाच्या आहेत, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळेच्या आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या आहेत. बघा, पहिली जी जाहिरात आहे ते अल्पसंख्याक दर्जाप्राप्त नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड संचलित नॅशनल मराठी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, जय भवानीनगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या माध्यमिक शाळेमध्ये अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदाची जागा त्वरित भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण आहे नॅशनल मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जय भवानीनगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मुलाखतीचा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला वेळ अकरा वाजता सकाळला आणि अनुदानित तत्वावरील हे पदे आहेत. बघा, पहिलं पद आहे B A, B S C, B com, म्हणजे यापैकी कोणतंही एक डिग्री असणं आवश्यक आहे किंवा निव्वळ समजा बी ए असलं तरी चालेल, बी एस सी असलं तर चालेल आणि बी कॉम असलं तर चालेल. कनिष्ठ लिपिकाचं पद आहे, मराठी माध्यमासाठी पाहिजे आणि एक पदसंख्या आहे. टीप दिलेली आहे, M S C I T उत्तीर्ण व मराठी इंग्रजी टायपिंग असल्यास प्राधान्य देण्यात येईल. आता आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत. याच ठिकाणची दुसरी जाहिरात जी आहे ती आहे हे शिवकृपा, ओके, हो, शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित गडचिरोलीद्वारा संचालित रजिस्टर नंबर एफ दोन हजार चारशे ब्याण्णव हे अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय गडचिरोलीमध्ये खालील पदे रिक्त आहेत, ते त्वरित भरणे, ओके, शासकीय नियमानुसार. तर पहिलं पद आहे कनिष्ठ लिपिकाचं, त्यासाठी एच एस सी पदवीधर आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर पाहिजे. M S C I T typing Marathi तीस आणि इंग्रजी चाळीस हे उत्तीर्ण असायला पाहिजे आणि पदसंख्या एक, पदाचा प्रवर्ग खुला एक, ओ बी सी एक आणि एस सी एक असे तीन पदे आहेत. या ठिकाणी पहिलं जे कनिष्ठ लिपिकचं पद ते एकच होतं आणि प्रयोगशाळेचे सहाय्यकाचे दोन पदे आहेत. त्यासाठी बारावी विज्ञान म्हणजे बी एस सी असलं तरी चालते, बारावी सायन्स असलं तरी चालते आणि M S C I T उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरता शिवकृपा कनिष्ठ महाविद्यालय गडचिरोली, तालुका गडचिरोली येथे एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसला रविवारला सकाळी अकरा वाजता म्हणजे अकरा ते चार वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष सचिव आहे. या ठिकाणी त्यांचं नाव दिलेलं आहे शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था वर्धा स्थित. नंतर तिसरी जाहिरात आहे ते एकता बहुउद्देशीय एज्युकेशन सोसायटीद्वारा अल्पसंख्याक संस्था आहे. जीवनरक्षा मतिमंद निवासी विद्यालय नागपूरचे आहे. पद्मानगर, नारी bus stop, MHADA colony road, Nari road, Nagpur या ठिकाणी सफाई कामगाराचे एक पद, पंधरा हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार सहाशे वेतन श्रेणी, चौथी पास पाहिजे. कंत्राटी पदे पन्नास टक्के, एकत्रित वेतन यावर आधारित आहे. पात्र उमेदवारांनी उपरोक्त पत्त्यावर म्हणजे वर दिलेल्यानुसार जीवनरक्षक मतिमंद निवासी विद्यालय येथे सोमवार दिनांक तेवीस नऊ म्हणजे उद्या परवा सकाळी अकरा वाजता संपर्क करावे. मोबाईल नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर पाहून घ्या, याच्यावर संपर्क करा. नंतर चौथी जाहिरात जी आहे अपंग व निराधार बहुउद्देशीय कल्याणकारी संस्था नागपूरचे दिव्यांग कल्याण विभाग मुंबई यांचे एन ओ सी क्रमांक प्रमाणपत्र क्रमांक जे दिलेला आहे ते प्राप्त झालेलं आहे. खालील शाळा किंवा संस्था संचालित खालील शाळा आणि कर्मशाळा कर्मशाळामध्ये सदरील पदे भरण्याकरिता इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर दिनांक एक ऑक्टोंबर म्हणजे एक दहा दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत अर्ज सादर करावा. पदाचे नाव आहे परिचारिकाचं एक पद आहे, ते खुला प्रवर्गातून आहे. त्यासाठी A N M course pass व तीन वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. मानद वैद्यकीय अधिकारी एक पद आहे खुला प्रवर्गातून, एम बी बी एस व तत्सम पदविका अथवा पदव्युत्तर म्हणजे हे पद मासिक एकत्रित रुपये दहा हजार रुपयावर मानधनावर आहे. कोणतं? एम बी बी एसचं. काळजी विभागाचे तीन पदे आहेत, एक विजासाठी म्हणजे एक पद आहे विजा असाठी, एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आणि एक पद आहे आर्थिक दुर्बल घटकासाठी. यापैकी तीन पदापैकी दोन पदं मात्र महिलांसाठी आरक्षित आहे. वर्ग चौथा पास पाहिजे. चौथा क्रमांक आहे मदतनीसाचं एक पद, सफाईगाराचं एक पद आहे कंत्राटी बेसिसवर. यासाठी विजाचं एक पद आहे आणि अनुसूचित जातीसाठी एक पद आहे आणि या दोन पदापैकी एक पद महिलासाठी राखीव. चार चौथा वर्ग पास. आधार अपंगाची म्हणजे मतिमंद औद्योगिक कर्मशाळा व पुनर्वसन केंद्र झिंगाबाई टाकळे नागपूर या ठिकाणी सुद्धा व्यवस्थापकीय अधीक्षकाचं एक पद बाकी आहे. एक खुला प्रवर्गातून एच एस सी पास म्हणजे बारावी पास व डी व्ही आर प्रशिक्षित पदविका आर सी I प्रमाणपत्र नोंदणीधारक शासनाच्या तांत्रिक प्रशिक्षणामधील पदविका व मतिमंद क्षेत्रात किमान दोन वर्षाचा अनुभव असला पाहिजे प्रशिक्षणाचा. तर निदेशकाचं एक पद आहे अनुसूचित जातीसाठी आहे. यासाठी सुद्धा एच एस सी पास व डी व्ही आर प्रशिक्षित पदविका आर सी I प्रमाणपत्र नोंदणीधारक शु बुक बाइंडिंग कोर्स शिवणकाम शासनाच्या तांत्रिक व्यावसायिक प्रशिक्षणामधील पदविका पाहिजे. काळजी विभागाचं एक पद आहे, कर्मशाळा मदतनीसाचं एक पद आहे, असे दोन पद आहेत. तर पहिलं पद आहे भजबसाठी, दुसरं पद आहे खुला प्रवर्गासाठी, चौथी पास पाहिजे. आणि सफाई कामगाराचं एक पद आहे कंत्राटी आहे ते, तर ते ओबीसीसाठी गेलं गेलेलं आहे, चौथा वर्ग पास पाहिजे. उपरोक्त पदे जे आहे ते वेतन श्रेणी सातवा वेतन आयोगानुसार अनुदायी राहील. आणि या ठिकाणी प्रथम तीन वर्ष दोन हजार रुपये मासिक एकत्रित व म्हणजे काय काळजी वाहक या पदाचे वेतन शासनाने निर्धारित अनुसार प्रथम तीन वर्ष पहिले तीन वर्ष दोन हजार रुपयात करावं लागेल, त्यानंतर नियमित वेतन श्रेणी लागू होईल. उपरोक्त सफाई गौरव मदतनीस हे पद कंत्राटी असून मानधन हे शासनाच्या नियमानुसार मूळ प्लस वेतन महागाई भत्त्याच्या पन्नास टक्के अनुदायी राहील.
वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार निर्धारित केलेली वयोमर्यादा पात्र राहील. अर्ज सादर करण्याचा पत्ता दुर्बल मनस्क मुलामुलींची विशेष निवासी शाळा, झिंगाबाई टाकळे, नागपूर. ओके. अध्यक्ष सचिव, अपंग व निराधार बहुउद्देशीय कल्याणकारी संस्था, नागपूर. नंतर आहे म पाचवी जाहिरात, मोहम्मदी एज्युकेशन सोसायटी संचालित मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर. हे माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली याचे क्रमांक दिलेला आहे, त्यानुसार हे भर शिक्षक भरती करण्यात येईल. या ठिकाणी पाहिजेत एक पहिलं पद जे आहे ते उपशिक्षकाचं, त्याला शिक्षण सेवक म्हणतो आपण. खुला प्रवर्गाचा आहे, बी ए बी एड उर्दू व इतर विषयामध्ये प्रवीण असला पाहिजे, ते शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे. एक पदसंख्या आहे. आणि दुसरे या संस्थेची दुसरी जे आहे, या सोसायटीची दुसरी शाळा आहे सावित्रीबाई फुले उर्दू प्राथमिक कन्या शाळा, मुकुंदनगर, अहमदनगरचे. यासाठी दोन पदे म्हणजे दोन अनुक्रमांकानुसार एकंदरीत चार पदांची जाहिरात आहे. तर पहिल्या अनुक्रमांकानुसार पदवीधर उपशिक्षक पाहिजे, शिक्षण सेवक पाहिजे, खुला प्रवर्गातून बी ए बी एड उर्दू व इतर विषय यायला पाहिजे, एक पदसंख्या. आणि महत्त्वाचे म्हणजे उपशिक्षकाचा परत ओके हां हो बघा, उपशिक्षकाचं परत जे आहे शिक्षण सेवकाचं खुला प्रवर्गातून एक पद आहे H S C D Ed. Okay, तर त्यासाठी एच एस सी डी एडसाठी आपल्याला सांगू इच्छितो उर्दू व इतर विषयाचे तीन पदे आहेत. तर सर्व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्र मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीसला स्वखर्चाने दहा ते एक वाजेपर्यंत समक्ष मुलाखतीस हजर राहावे. स्त्री उमेदवारास प्राधान्य देण्यात आले, टीप दिलेली आहे. मुख्याध्यापिका, मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी, अहमदनगर. ओके, हे सहावी जाहिरात जी आहे ती आहे आजच्या पेपरमधले मायको रिसर्च फाउंडेशन ट्रस्ट, बद्रीनारायण बारवाले महाविद्यालय, जालना. हे जालन्याचे आणि महाविद्यालयाचे सिनियर कॉलेजचे जाहिरात आहे. रिक्वायरमेंट बघा दोन हजार चोवीस ते पंचवीस अकॅडमिक इयरसाठी. Okay, the application should reach on the above address within five days. पाच दिवसाच्या आतमध्येच तुमचे अप्लिकेशन या ठिकाणी पोहोचायला पाहिजे. Interview will be held at Badrinarayan Barwale Mahavidyalaya, Jalna. Okay, या ठिकाणी बघा हिस्ट्री ग्रँटेड, हे सर्व कॉलेज आहे, कॉलेज ग्रँटेड आहे आणि या ग्रँटेड कॉलेजवर मात्र तासिका तत्वावरील शिक्षक त्यांना प्रोफेसर्स भरायचे, असिस्टंट प्रोफेसर भरायचे आहे. विशेष करून तुम्हाला सांगू शकतो की याच ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जा, मुलाखतीत जा, नऊशे रुपये, आठशे ते नऊशे रुपये तासिका तत्वावर तुम्हाला मिळतात. मात्र या ठिकाणी हे खरंच कॉलेज देणार की नाही हा संभ्रम आहे, दिला तर फायदा राहील, जायला हरकत नाही. हिस्ट्री आहे, हिस्ट्रीचं ग्रँटेड म्हणजे कसं आहे, हिस्ट्रीचं ग्रँटेड पोस्ट आहे पण त्या पोस्टवर एक सी एच बी पाहिजे. पॉलिटिकल सायन्स ग्रँटेड पोस्ट एक सी एच बी, सोशलॉजीसाठी ग्रँटेड पोस्ट एक C H B, economics granted एक C H B, English granted एक C H B, computer science granted दोन C H B, mathematics granted दोन C H B, biotechnology non granted आहे तर दोन फुल टाईम आणि एक सी एच बी पाहिजे आणि बी सी एसाठी नॉन ग्रँटेड तर दोन फुल टाईम पाहिजे. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की पी जी जो आहे तुमचावाला एम ए असो किंवा एम एस सी असो, किंवा एम सी ए असो, या ठिकाणी तुमचं पी जी जे आहे, पोस्ट ग्रॅज्युएट जे आहे ते बी प्लस पाहिजे. बी प्लस म्हणजेच किती? पंचावन्न टक्के पेक्षा जास्त किंवा पंचावन्न पंचावन्न टक्के किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. मात्र एस सी एस टी प्रवर्गासाठी पन्नास टक्के. ओके. आणि दुसरी गोष्ट, नेट सेट किंवा P H D as per U G C and government norms. तुमचं तुमच्याकडे नेट उत्तीर्ण असायला पाहिजे, नसेल तर सेट असायला पाहिजे, नसेल तर पी एच डी असायला पाहिजे किंवा नेट सेट असेल तरी चालेल किंवा नेट पी एच डी असेल तरी चालेल किंवा सेट पी एच डी असेल तरी चालेल. ओके, निव्वळ पी एच डी असेल तरी चालेल. आणि विशेष म्हणजे जे तुमचं रिम्युनरेशन आहे, रि reservation as per government norms at the time of interview, all the original documents will be verified. मुलाखतीच्या वेळेस सर्व तुमचे मूळ प्रमाणपत्र तपासल्या जाईल, प्रमाणित केल्या जाईल. No T A D will be paid for attending interview. Okay, मुलाखतीत हजर राहण्यासाठी कोणत्या प्रकारचा देयक भत्ता, आवक भत्ता दिला जाणार नाही. Okay, and the number of post are subject to change on the basis of students enrollment and availability of workload. Okay, तर पदांची संख्या जी आहे कशावर अवलंबून राहील? विद्यार्थ्यांच्या प्रवेशावर अवलंबून राहील आणि वर्कलोडवर अवलंबून राहील. श्री रा राजेंद्रजी बारवाले, डॉक्टर कविता पराशर, ओके, यांच्या सहीनुसार ही आजची जाहिरात आहे. तर ही जाहिरात होती आजच्या ह्याच्यातली पेपरमधली. तर विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांमध्ये शेअर करून त्यांना आपलं यूट्यूब चॅनल छोटंसं आहे ते थोडंसं ग्रो करायला भाग पाडा. आणि दोन दिवस याआधी जर आपला व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे माझा जे ईमेल आहे तो ईमेल हरवला होता आणि विशेष करून मी त्याला पासवर्ड फॉरगेट केल्यामुळं दोन तीन दिवस आपलं चॅनल जे आहे ते ब्लॉक झालं होतं आणि म्हणून आता ते परत चॅनल मिळाला, कारण तो पासवर्ड मिळालेला आपल्याला गुगलकडून त्यांनी दिला, त्यामुळं हे परत चॅनल सुरू झालं. त्याबद्दल क्षमस्व, दोन दिवस आपला खाडा पडला. असो, आता मात्र आपलं पण चॅनल सुरळीत चालू राहील. तर तुम्ही मात्र या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये फॉरवर्ड करा. धन्यवाद, thank you. भेटूया नवीन एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you very much.